साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा,
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त शहरामध्ये, देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने अण्णाभाऊ साठेंची जयंती ही त्यांच्या विचारांवर कशी साजरी केली जाईल त्या प्रामुख्याने तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज आम्ही शहरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले. जसे की आज अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त विविध ठिकाणी शालेय शिक्षणासंदर्भात काही शाळेमध्ये एक पेन एक वही वाटप असा एक उपक्रम राबवण्यात आला. अनेक ठिकाणी भोजनदान सुद्धा करण्यात आलं. अनेक ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या विचारावर प्रबोधन प्रवक्ते निमित्त कार्यक्रम घेण्यात आले. अशा असंख्य कार्यक्रम आज अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त साजरे करण्यात आले. खरोखरच आज अण्णाभाऊ साठेंच्या विचारांची जयंती आज आम्ही पूर्ण शहरामध्ये साजरी केली आणि समाजापुढे एक आदर्श ठेवला की अण्णाभाऊ साठेंची जयंती न गाजावाजा करता, न धिंगामस्ता करता अण्णाभाऊ साठेंची जयंती ही पुस्तकाने, विचाराने, अभ्यासाने आणि त्यांच्या साहित्यानं एक आमूलाग्र असा बदल समाजात कसा करता येईल या संदर्भात आम्ही सर्वांनी क्रांती सूर्य मित्र मंडळतर्फे अनेक असे शहरामध्ये उपक्रम केले, जेणेकरून समाजातले तरुण आणि तरुणी या शिक्षणाची कास कसं धरता येईल या संदर्भात आम्ही असंख्य असे छोट्या खानी कार्यक्रम केले, जेणेकरून अण्णाभाऊ साठेंना जयंती संदर्भात एक चांगली एक मेसेज जाण्याकरिता आम्ही एक कार्यक्रम छोट्या खानी केला.
शहरामध्ये काही देखावे करण्यात आले का या निमित्ताने?
शहरामध्ये अनेक ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त बॅनर बाजी करण्यात आली. बॅनर बाजीमधून अण्णाभाऊ साठेंना जयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. अनेक ठिकाणी होर्डिंग लावण्यात आले. अनेक ठिकाणी आपल्या आपल्या पद्धतीने ज्याच्या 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 सोयीनुसार प्रत्येक ठिकाणी आपापल्या सोयीनुसार अण्णाभाऊ साठे जयंतीचा जल्लोष साजरा करण्यात आला.
लोकांना काय संदेश द्याल आता जयंतीच्या निमित्तानं किंवा कशा पद्धतीने जयंती व्हायला हवी?
माझा लोकांना, समाज बांधवांना हा संदेश राहील की अण्णाभाऊंनी आम्हाला जो संदेश दिला आहे की गोरगरीब कष्टकरी दीनदलित समाजांना ही अण्णाभाऊच्या साहित्यातून केंद्रबिंदू अण्णाभाऊंनी मांडला. अण्णाभाऊंनी सांगितलं की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर नसून गोरगरिबाच्या तळ हातावर तरलेली आहे. तर अण्णाभाऊंचा जो मेसेज आहे की गोरगरीब दीनदलित जो आहे आजही शिक्षणापासून वंचित आहे, गाव कुसाबाहेर आहे, त्यांच्या ज्या आपण जीवन मरण्याच्या ज्या प्रश्न आहेत ते आजपर्यंत सुटलेले नाहीये. हे अण्णाभाऊंनी आम्हाला पूर्वीच सांगितलेलं आहे आणि तो विचार आम्ही पुढे समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. अण्णाभाऊंनी पुढे जाऊन सांगितले की जग बदल घालून घाव म्हणजे सांगून गेले भीमराव. म्हणजे आम्हाला अण्णाभाऊंनी बाबासाहेबांच्या संविधानावर चालण्यासाठी, बाबासाहेबांनी सांगितलेल्या शिक्षणासाठी आम्हाला शिकण्यासाठी, शिक्षण घ्यावासाठी अण्णाभाऊंनी आम्हाला पुढे मार्ग सांगितलेला आहे की जगबदल घालून घाव म्हणजे सांगून गेले भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला काय राहत, अंग जाडून निघ बाहेरी घे भिनीवर धाव, जगबदल घालून घाव. असा अण्णाभाऊंनी आम्हाला सुंदर असा मेसेज दिलेला आहे, ज्या मेसेजवर आम्ही त्यांच्या पाऊल खुणा ओळखून त्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करत आहोत.
धन्यवाद. आपलं नाव सर?
माझं नाव यशराज एकनाथ दिंचाळकर, मी क्रांती सूर्य मित्र मंडळाचा सचिव आहे. ही सर्व क्रांती सूर्य मित्र मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत आहोत.
रांगोळी टाकली. आम्ही सकाळी उठून सगळं हे केलं, कार्यक्रम केला.
किती महिला आज जयंतीनिमित्त सोबतीला होत्या कार्यक्रमासाठी इथे सर?
10-15 जण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.